जागतिक जलदिनाचे औचित्य साधून कोल्हापुरातील शिवाजीपेठ इथल्या पद्माराजे महिला संघटनेच्या वतीने एक स्तुत्य उपक्रम हाती घेण्यात आला आहे. भूगर्भातील पाणीसाठा आता दिवसेंदिवस कमी होत चालला आहे. या पार्श्वभूमीवर भविष्यकाळात पाण्याची टंचाई जाणवणार आहे. त्यामुळे पद्माराजे महिला संघटनेच्या वतीने पाण्याचे महत्त्व विशद व्हावे यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. पद्माराजे महिला संघटनेच्या महिला कार्यकर्त्यांनी पाणी कसं वाचवावं आणि कोणकोणत्या पद्धतीने पाणी वाचवता येतं याचे छोटे छोटे व्हिडिओ करून समाजमाध्यमावर पाठवले आहेत, जेणेकरून त्यातून पाणी वाचवण्याचा संदेश देण्यात आला आहे. पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत असलेल्या या मोहिमेस कोल्हापूर शहरातील महिलांमधूनही चांगला प्रतिसाद मिळत असून शहरातील महिलांना पाणी वाचवण्याबाबत जागरूकता निर्माण होत आहे. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या उपक्रमामध्ये संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने, उपाध्यक्षा आरती वाळके, गीता भोसले, शर्मिला भोसले, अनुराधा पाटील, अलका कोळेकर, उषा महिंद्रेकर, विद्या चौगले, राजश्री माने, शीतल पाटील, सुधा पाटील, प्राजक्ता शिंदे यांचा सहभाग होता.
महाराष्ट्रात पाणी टंचाई खूप वाढली आहे. पाण्याची बचत करण्यासाठी करणे ही आता काळाची गरज आहे. पाण्याची बचत करण्यासाठी आपण पाईपने डायरेक्ट पाईप लावून टू व्हीलर, फोर व्हीलर वगैरे धुत असतो. तर तसं न करता पाणी बचत करण्यासाठी आपण छोट्या बादलीत पाणी घेऊन कापडाने गाड्या वगैरे पुसाव्यात.
डाळ, भाज्या धुतलेलं पाणी वाया न घालवता ते झाडांना घालावे.
पाणी म्हणजे जीवन. माणसाच्या आयुष्यात पाण्याचं महत्त्व जास्त आहे. पाणी नसेल तर माणूस जगू जगू शकत नाही. अन्न नसेल तर चालेल, परंतु पाणी वाचवा, हे वाचवणे हे आपलं कर्तव्य आहे आणि पाणी वाचवून जीवन जगवा.
जीवन जगवा.
शिस्तीत आहे.
ह्या लोकांना पाणी पाणी वापरायचं महत्त्व कसं कळणार? काय नाही. जगात पाणी, पक्ष्यांना पाणी नाही, प्राण्यांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही. इथं पाणी वाचायला तरी इकडे कोण बघायला तयार नाही.
आता हे जे फरशी पुसलेलं पाणी आहे ते मी झाडांना घाल घालणार आहे, वाया न घालवता. पाण्याचा सदुपयोग हीच आपली जबाबदारी.